पेसा ग्रुप ग्रामपंचायत देहरे तालुका दिंडोरी येथे मासिक ग्रामसभा संपन्न. दिनांक सव्वीस रोजी ग्रामपंचायत देहरे येथे वार्षिक सभा घेण्यात आली. या सभेअभावी झालेल्या कामाविषयी चर्चा करण्यात आली आणि जी सुरू असलेली कामे सुरू असूनही अपूर्ण आहेत ती लवकरात लवकर पूर्ण करावी असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले व जी कामं नव्याने मंजूर होऊन आलेली आहेत ती पण होणाऱ्या निवडणुकीच्या आत पूर्ण होतील असे ग्रामसेवक जे एच पवार यांनी सांगितले. व रोजगार हमी योजनेअंतर्गत शेततळे, भात खाचर, गाय गोठे, कुक्कुटपालन, कांदा चाळ, फळबाग अशा अनेक मिळणाऱ्या योजनांबद्दल ग्रामपंचायत रोजगार सेवक अंबादास खोटरे यांनी माहिती देऊन या योजनेचा लाभ घ्यावा असे सूचित करण्यात आले. तसेच या सभेअभावी उपस्थित देहरे बीटाचे वनरक्षक जी पी अहिरे यांनी जंगलात होणाऱ्या नुकसानीबाबत तसेच जी शेतीसाठी अतिक्रमण केले जाते ते थांबले पाहिजे व लोकांनी जी वनखात्याकडून दिलेल्या गॅसच्या योजनेचा वापर करून जंगल संपत्ती वाचवली पाहिजे अशा अनेक बाबींविषयी मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित देहरे ग्रामपंचायत ग्रामसेवक जे एच पवार, वनरक्षक जी पी अहिरे, सरपंच मंगलाताई गवळी, उपसरपंच रामदास गवळी, ग्रामपंचायत सदस्य राधाताई गवळी, कांतीलाल खोटरे, छगन गवळी, पाणी पुरवठा अधिकारी मनोहर गायकवाड, ग्रामपंचायत शिपाई लहू भोये, रोजगार सेवक अंबादास खोटरे, नामदेव खोटरे, देविदास दळवी, छगन दळवी, धनराज गवळी व ग्रामस्थ उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.